आम्ही आता सत्तावीसशे पायऱ्या चढलेलो आहे. अलिपिरी अलिपिरी म जो मार्ग आहे तिथून साधारणतः साडेतीन हजार स्टेप्स आहेत त्या ठिकाणी मित्रांनो. आणि साडेतीन हजार स्टेप्स आम्ही आता जवळपास सत्तावीसशे स्टेप चढलो आहे. आणि श्रीवारी मेट्टू मार्ग म्हणून जे आता आहे त्या मार्गापासून साधारणतः बावीसशे पावलं स्टेप्स पडतात आणि तिथून आता आमचा tirupatiचा मार्ग चालू आहे. माझ्यासोबत माझे मित्र मनसेचे जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत अविनाश जाधव, गोविंदा गोविंदा. त्यासोबत माझ्या मित्राची मुलगी आहे एक, अमृत यादव, जे माझे सहकारी मित्र पत्रकार होते त्यांची मुलगी आहे. प्लस त्यांची, तुझं नाव काय बेटा? प्रणाली. प्रणालीसुद्धा माझ्यासोबत आहे. दोन्ही चांगल्या ट्रेकिंग करतात, डेली करतात का माहीत नाही आहे, परंतु फिटनेस एकदम चांगला आहे. आणि अशा वयामध्ये थोडासा ट्रेकिंगचा अनुभव असला पाहिजे मित्रांनो, कारण आपण डेली जर नाही ट्रेकिंग केलं तर आपण अशा पद्धतीचे स्टेप्स जाऊ शकत नाही आहे. आणि असा सराव जर असला तर आपण कुठेही कुठलाही डोंगर चांगल्या पद्धतीने सर करू शकतो. हां, पायऱ्याच पायऱ्या जा पायऱ्यावर जाण्याचा मित्रांनो भयंकर फायदे असतात की अनेक तरी म्हणतो आपल्या मसल्समध्ये थोडीशी ताकद वाढते आणि थोडीशी आपली एनर्जी येते, आपल्या हृदयाची क्षमतासुद्धा वाढते मित्रांनो या ठिकाणी. आणि डेली तुम्हाला जिथं शक्य असेल त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. पण आज आम्ही tirupati बालाजीला आलेलो आहे आणि डेली आम्ही जॉगिंग करतो, जिम करतो. आज ॲक्च्युली आमची लेगच होती आणि तेच लेग आम्ही आज या ठिकाणी tirupati बालाजीच्या मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी पायऱ्या चढून केलेल्या आहे. आणि साडेतीन हजार स्टेप्स म्हणजे मित्रांनो भयंकर स्टेप्स आहे. तुम्ही एक वेळ नक्की या आणि ह्याचा नक्की आनंद घ्या. मला वाटतंय की प्रत्येकाने याचा अनुभव घेतला पाहिजे. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.